नमस्कार मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवर मी आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये लोणार येथील प्रसिद्ध मोठा मारुती मंदिर हे बघणार आहोत आपण. आता आपण आलेलो आहे लोणारच्या जवळ. आता हे बघताय आपण, हे आहे बघा लोणार सरोवर. बघा, हे आपल्याला रस्त्यात लागतं. हे प्रसिद्ध बुलढाणा जिल्ह्यातील एक प्रसिद्ध सरोवर आहे लोणार सरोवर. आता आपण सरोवर बघून आता पुढच्या मार्गाला लागलो आहे. मोठा मारुती मंदिर बघण्यासाठी आपण आता समोर चाललेलो आहे. बघा, हे जे मोठा मारुती मंदिर आहे हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोणार तालुका आहे. या तालुक्यामध्ये ही असं प्रसिद्ध ठिकाणी मोठा मारुती मंदिर. तर आपण आता मंदिराच्या जवळ आलेलो आहे. आता आपण टर्न मारला आहे. आता आपण चाललो आहे मंदिराच्या दिशेनं. आता आपण आलो आहे, आता मंदिराच्या जवळ आलेलो आहे. तुम्ही बघू शकता आता आपण हनुमान मंदिर संस्थान लोणार म्हणजे मोठा मारुती मंदिर अशा प्रकारचं हे मंदिर आहे. आता हा बघा, हा पिंपळ. आता आपण आत प्रवेश केलेला आहे. आता या मंदिराच्या जे भोवताली हे बघता आपण किती सुंदर असं झाडी जे आपण म्हणतो गार्डन, सुंदर असं गार्डन आहे. आता आपण चाललोय बघा, आता तुम्हाला मी दाखवतोय अशा प्रकारे. आता हे आता आपण त्यानंतर आत आलेलो आहे आता मंदिराच्या आतमध्ये. आता तुम्हाला दाखवतोय आता मी इथं बघा, हे आत जे दिसतं आपल्याला जय श्रीराम. आता इथून हा आत जे मोठा मारुती म्हणजे हनुमान हे आता आपण बघू शकतोय. तर तुम्हाला आता इथून नाही दिसणार, तर मी तुम्हाला थोडं समोर जाऊन दाखवतोय. आता हे जे बघतो आपण इथं साईडला, आता हे महादेवाची पिंड तुम्ही बघू शकताय, नंदी महादेवाची पिंड. आता चला समोर मी तुम्हाला आता हे दुसऱ्या दरवाजाने तुम्हाला मारुतीचं दर्शन घडवतोय.
आता हे बघा, आता हे एक आपण वरी जे बांधलेलं आहे घंटा आहे वाजवण्यासाठी. चला आता तुम्हाला हा जो मोठा मारुती याचं 19/12/2013 साली ह्या मारुतीवरचं 25 क्विंटल सिंदूर काढण्यात आलेलं आहे. बघा किती, 25 क्विंटल सिंदूर काढण्यात आलेला आहे 2013 साली. हा जो मारुती हा प्रसिद्ध मारुती लोणार तालुक्यामध्ये. इथे भरपूर लांबून भक्तमंडळी दर्शनासाठी येतात मोठा मारुती मंदिर बघण्यासाठी. कारण इथं आपण बघू शकतो की लोणार इथून जो लोणारमधील जे सरोवर आहे ते पण प्रसिद्ध आहे आणि मोठा मारुती मंदिर पण प्रसिद्ध आहे. तर काही जे <clears throat> tourist आहे ते काय करतात, पहिले सरोवर बघून मग मारुतीचं दर्शनासाठी येतात. तुम्ही आता बघू शकता. आता मी तुम्हाला ह्या मार्गाने पण मारुतीची मूर्त दाखवतो, तुम्ही बघा. अशा प्रकारे. त्यानंतर तुम्ही बघू शकता ही आई तुळजाभवानी, तुळजाभवानीचं मंदिर आहे. तुम्हाला ह्या गोष्टीवर यकीन नाही येणार, म्हणजे तुम्हाला भरोसा येणार नाही. तर हे बघा इथं दाखवलेलं आहे 19/12/2013 साली ह्या मूर्तीचा 25 क्विंटल शेंदूर काढण्यात आलेला होता. बघा तुम्ही. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नये. धन्यवाद.